नमस्कार बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नगर तालुक्यातील ग्लोबल महोत्सवातील पोषण उद्यान एक्सप्लोअर करणार आहोत. हे उद्यान म्हणजे नारंगाव केव्हीके यांनी विकसित केलेलं एक खास मॉडेल आहे. यामध्ये एक गुंठ्यात अठ्ठ्याहत्तर प्रकारचा विषमुक्त भाजीपाला कसा पिकवायचा याचं उत्तम उदाहरण. पाच व्यक्तीच्या एका कुटुंबाची गरज भागेल. आठ दिवस दररोज सकाळ संध्याकाळ वेगळी भाजी खायला मिळेल. शरीराला आवश्यक असलेली सर्व पोषण मूल्ये देखील मिळतील. याच अनुषंगाने या एका गुंठ्यातील उद्यानाचे नाव पोषण उद्यान ठेवण्यात आले. आज मोठ्या प्रमाणात भाजीपाल्यासाठी रसायनांचा वापर होतोय. त्यामुळे शहरी भागातील लोकांसोबत आज ग्रामीण भागातील शेतकरी देखील अनेक रोगांना बळी पडू लागले. आणि म्हणूनच प्रत्येकाने आपल्या कुटुंबियांसाठी पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय भाज्या, कंद भाजीपाला सोबतच सलाड भाजीपाला एवढा कमीत कमी जागेमध्ये घेणं गरजेचं आहे. तर मंडळी, कशी वाटली ही अन्नपूर्णा किचन?